नमस्कार, MARKET MARATHIमध्ये मी अजय तुमचं स्वागत करत आहे. आपण बघणार निफ्टी बँक निफ्टीसाठीचा अनालिसिस. काल मी म्हटल्याप्रमाणे ही जी झोन आहे, जी वरची झोन आहे, ह्या झोनच्या आसपास काय झालं मार्केटमध्ये एक रिजेक्शन झोन आहे म्हणून मी काल म्हटलं होतं. मार्केट चाळीस हजार पाचशेच्या वरती टिकायला पाहिजे आणि टिकलं तर त्याच्यावरती तुम्हाला मोमेंटम बघायला मिळू शकतो. पण आज काय झालं, आज मार्केट गॅप अप ओपन झालं. लक्षात घ्या, काय झालंय, चाळीस पाचशेच्या आसपास मार्केट जे आहे हे गॅप अप ओपन झालं आणि गॅप अप ओपन झाल्यानंतर डेफिनेटली थोडाफार पुल बॅक यांना सेलिंग येणार आहे आणि ती होणारच होती आणि त्याच्या आसपास आपला ट्रेड हा डेफिनेटली बघायला मिळाला. आणि जर गॅप अप ओपन जर म्हटलं होतं, सकाळचा शॉर्ट सुद्धा टाकला होता बघा, एक युट्यूब शॉर्ट, त्याच्यामध्ये सांगितलं होतं क्विक मार्केट अपडेटमध्ये मार्केट जर चाळीस पाचशेच्या वरती जर टिकलं तर डेफिनेटली तुम्हाला वरच्या दिशेने मोमेंटम ती बघायला मिळू शकते. पण काय झालं आसपास आज त्याच्या आसपास थोडंफार ट्रेड तसं बघायला वरच्या दिशेने बँक निफ्टीला मिळालं नाही आणि त्याच्यानंतर बँक निफ्टीने याच्यामध्ये एक सेलिंग जी आहे ते बँक निफ्टीमध्ये तुम्हाला बघायला मिळाली. त्याच्यानंतर जर आता सेटअप बनवायचं म्हटलं तर आजची कॅन्डल तिचा स्लो पकडायचा का नाही, कालच्या कॅन्डलचा लो पकडायचा. कारण असं आहे, आज गॅप अप झालं पण गॅप अप नंतर ही जी सेलिंग आलेली आहे थोडीफार, काल गॅप अप झालं तर टिकण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे चाळीस हजार दोनशे किंवा एकशे पन्नास किंवा चाळीस हजार शंभर ही जी झोन आहे ही झोन एक चांगला आपल्याला काय म्हणून काम करू शकतं, सपोर्ट झोन म्हणून ते काम करू शकतो. जर बाकीच्या लेवल जर काढायच्या म्हटल्या तर ही एक लेवल काढूया अशी परफेक्ट, तिथून जरा थोडाफार खाली येऊया, ही एक लेवल घेऊया, इथून वर जाता तर ही एक लेवल घेऊया, ठीक आहे. त्यानंतर ही तुम्हाला एवढा गॅप भेटतोय. ऍक्च्युली हा गॅप मार्केटमध्ये जर सेलिंग आली तर गॅप तुम्हाला हा भरण्याची शक्यता मार्केट हे दिसतंय, लक्षात घ्या. त्याच्यानंतर ही एक लेवल पकडूया. आता जवळपास वरच्या पण काही लेवल्स आपण मार्क करूया, ठीक आहे. आता जर पाठी येऊन झालं तर ह्याच्या आसपास बघा, ह्याच्या आसपास कुठेतरी एक लेवल जी आहे, एक वरच्या आसपास हिच्या आसपास एक लेवल भेटते, चाळीस हजार नऊशेच्या आसपासची लेवल आहे. तर इथे त्याच्या जवळपास खाली आलं तर तुम्हाला ही सुद्धा थोडंफार पाठी भेटते, ठीक आहे. कोणती आहे, चाळीस हजार आठशेची लेवल भेटते, ठीक आहे. परफेक्ट लेवल झालेली आहे. आता थोडंफार लेवल परफेक्ट झालेले आहे, आपल्याला परफेक्ट परफेक्ट लेवल भेटली आहे. तर ट्रेंड लाईन कशी काढायची, ट्रेंड लाईन तुम्हाला एक अशी परफेक्ट ट्रेंड लाईन तुम्हाला बघायला मिळते, ठीक आहे. जर ही ट्रेंड लाईन तोडली ना मार्केटने तर मग तुम्हाला उद्या एक असा ट्रेंड ट्रेंड लाईन तुम्ही सुद्धा काढू शकता, ही लक्षात घ्या. त्यानंतर आता आपला सेटअप परफेक्ट तयार झालेला आहे. त्यानंतर आता ट्रेड कसा होईल ते बघायचं. पहिल्या गोष्टी लास्ट एंडिंगला मार्केटमध्ये ह्या झोनमध्ये व्होलॅटिलिटी दिली आहे, जवळपास टिकण्याचा प्रयत्न चाळीस हजार तीनशे ते डेफिनेटली चाळीस हजार पाचशे ह्या झोनमध्ये मार्केट टिकण्याचं काम करते, लक्षात घ्या, ठीक आहे. त्याच्यामध्ये काय की म्हणजे काय की जवळपास चाळीस हजार पाचशेच्या वरती टिकलं तर चाळीस हजार सहाशे आणि त्याचा हाय तुटला तर डेफिनेटली चाळीस हजार सातशे ह्या झोनमध्ये किंवा चाळीस हजार आठशे ह्याच्या आसपास टार्गेट तुम्ही एक घेण्याचा प्रयत्न करू शकता. सेल करायचं मार्केट कुठे करू शकता, चाळीस हजार दोनशे ही जी झोन आहे चाळीस हजार दोनशे पण तीनशेच्या आसपास सेल नाही करायचं, सेल करायचं चाळीस हजार दोनशेच्या खाली शॉर्ट करा. चाळीस हजार एकशे पन्नास हा पहिला टार्गेट घ्या. ह्या रेड लाईनची लेवल तुटल्यानंतर डेफिनेटली खालच्या टार्गेट जे आहे चाळीस हजार हा आपला मेन टार्गेट खालच्या तुम्हाला सेलिंगमध्ये बघायला मिळू शकतो.
ठीक आहे, आता उद्या एक्सपायरी आहे, लक्षात घ्या. एक्सपायरीच्या याच्यामध्ये काय असतं, मार्केट मार्केट साईडवेज तुम्हाला बघायला मिळू शकतो. म्हणजे चाळीस हजार पाचशे ते चाळीस हजार दोनशे किंवा चाळीस हजार शंभर किंवा चाळीस हजार तीनशे ह्या झोनमध्ये कुठेतरी मार्केट जे तुम्हाला एक साईडवेज झोनमध्ये ट्रेड होताना बघायला मिळू शकतो. हाय तुटला तर डेफिनेटली बाय करा, लो हा लो तुटला तर डेफिनेटली शॉर्ट करा. पण तसं नाही झालं तर मार्केट जे आहे एका रेंजमध्ये तुम्हाला व्होलाटाईल होताना दिसेल किंवा एक व्होलाटिलिटी तुम्हाला मार्केटमध्ये दिसेल किंवा जवळपास एक साईडवेज रेंजमध्ये दिसेल आणि इथे काळजीपूर्वक ट्रेड घ्यायचा प्रयत्न करू शकता. माझ्या मते निफ्टी बँकचा तुम्हाला अनालिसिस समजलं असं सरळ सरळ सोप्या भाषेत आपण केलेलं आहे. लक्षात घ्यायचं, गॅप अप झाला एकदम मार्केट तर आपण मग विचार करू शकतो की याच्यावरती टिकतंय का बघा. टिकून पहिल्या पाच मिनिटाच्या कॅन्डलचा हाय तुटल्यावर डेफिनेटली बाय करा. ठीक आहे, माझ्या मते तुम्हाला निफ्टी बँक निफ्टीचा अनालिसिस तुम्हाला समजलं आहे. ठीक आहे, सॉरी बँक निफ्टीचा समजलं, आपण निफ्टीकडे वळूयात. ठीक आहे, आता निफ्टीचा विचार केला तर मी कालही म्हटलं होतं बँक निफ्टीने ऑलरेडी मोमेंटम दिले, पण निफ्टी नुकताच ब्रेकआउट देतोय. ब्रेकआउट देईल, थोडाफार रिटेस्ट केलं मग जवळ जाईल, असा सुद्धा ट्रेड होऊ शकतो. कालच्या अनालिसिसची व्हिडिओ जर तुम्ही बघितला असेल तर तुम्हाला या गोष्टी तुम्हाला व्यवस्थित समजतील. ठीक आहे, तर आता काय झालं, गॅप अप जाऊन मार्केट जे थोडंफार खाली येण्याचा प्रयत्न करतोय. मग जर खाली आलं मार्केट तर कितीपर्यंत येऊ शकतो? सतरा चारशेची लेवल मोठी आहे, त्याचा लो तुटला तर जास्तीत जास्त सतरा तीनशेच्या आसपास खाली येऊ शकतो आणि इथून थोडंफार एक फुल बॅक घेऊन वर जाऊ शकतो किंवा सतरा चारशेचा सपोर्ट घेऊन मार्केट थोडंफार बाउन्स बॅक करू शकतो, हे लक्षात घ्या. जर आता एक लेवल काढायची म्हटली तर हॉरिझॉन्टल लाईन जी म्हटली तर आपली पहिली ही लाईन मार्क करायची जी आजच्या कॅन्डलचा हाय आहे, त्याच्यानंतर कालच्या कॅन्डलचा लो आपण मार्क करतो. तर कालच्या कॅन्डलचा लो मार्क का करतोय? सेम लॉजिक जो बँक निफ्टीमध्ये वापरला, गॅप अप मार्केट कुठे झालंय, इथे झालंय, इथे टिकण्याचा प्रयत्न केला, आज गॅप अप मार्केट झालं, पण त्याच्यानंतर थोडंफार प्रॉफिट बुकिंग सुद्धा त्याच्या आसपास आपल्याला बघायला मिळेल. थोडंफार पुल बॅक आलेलं आहे, थोडंफार सेलिंग आलेलं आहे, ते होणारच आहे, कारण एवढी इथून बाईंग झाली तर थोडंफार इथे आसपास इथे कुठेतरी प्रॉफिट बुकिंग इथे होणार आहे. ही एक साधी सरळ गोष्ट लक्षात घ्या. ठीक आहे, त्याच्यानंतर जर पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती आल्यानंतर काय दिसतंय आपल्याला क्लिअरमध्ये, क्लिअरमध्ये आपल्याला दिसतंय की ह्या ज्या लेवल आहे, ही झोन जी आहे कोणती, सतरा पाचशे. मी कालही म्हटलं होतं सतरा पाचशेच्या वरती टिकणं गरजेचं आहे. नाही टिकलं, खाली आलं तर सतरा पाचशे सतरा चारशे ह्या झोनमध्ये कुठे तुम्हाला एक साईडवेज झोनमध्ये एक्सपायरी बघायला मिळू शकते. उद्या एक्सपायरी डे आहे, हे लक्षात घ्या. तर जर ट्रेंडला आता जरा सपोर्ट काढ, एक लेवल पटकन काढून घ्या आणि बाकीच्या गोष्टी आपण थोडा डिस्कस करूया निफ्टीबद्दल. ठीक आहे, आता मोमेंटम कशामध्ये येईल माझ्या मते तेही तुम्हाला सांगतो आणि ट्रेड कुठल्या एक जो आहे आपण करू शकतो व्यवस्थित. आता थोडंफार पटकन हे जे लेवल्स आहेत ते पटकन काढून घेऊया आणि थोडंफार पाठी येऊन थोडंफार सेटअप जो आहे तो व्यवस्थित बनवूया आणि त्याच्यानंतर ह्याच्या बाबतीत थोडंफार आपण डिस्कस करूया. आता हे हाय हाय भेटते बघा, ह्याच्या आसपास आम्हाला एक हे एक भेटते. ठीक आहे, हे आपण मार्क करूया. ओके, त्याच्यानंतर काय एक ट्रेंड लाईन काढायची झाली तर ट्रेंड लाईन कशी काढायची, ट्रेंड लाईन तुम्हाला एक परफेक्ट अशी ट्रेंड लाईन तुम्हाला बघायला मिळते. ठीक आहे, आता ट्रेंड लाईन व्यवस्थित आहे. आता ट्रेड कसा करायचा ह्याच्यावरती थोडाफार एक काम करूया. ही जी लेवल आहे सतरा चारशे ऑलरेडी ते आहे, त्यामुळे हे काढून ठेवतो मी. ठीक आहे, ओके. आता ट्रेड कसा होईल, पहिली गोष्ट सतरा पाचशे पन्नास आणि सतरा चारशे पन्नास ह्या शंभर पॉईंटमध्ये मार्केट ओपन झाला तर ही आपल्यासाठी नो ट्रेडिंग झोन आहे, ही लक्षात घ्या. का नो ट्रेडिंग झोन आहे? आज सतरा पाचशे पन्नास वरती टिकण्याचा गॅप आपण प्रयत्न केला मार्केटने, टिकले का नाही, सतरा सहाशेचा रिजेक्शन घेऊन ही प्रॉफिट बुकिंग आलेली आहे, म्हणजे थोडंफार खाली आलेलं आहे आणि ह्याच्या आसपास कुठेतरी साईडवेज झोनमध्ये संपवलेलं आहे मार्केट, किंवा एक एक क्लोजिंग ह्या झोनमध्ये भेटलेलं आहे, लक्षात घ्या.
ठीक आहे. त्याच्यानंतर विषय काय होऊ शकतो, कालची झोन कोणती आहे, हीच झोन आहे आणि आज सुद्धा हीच झोन मध्ये क्लोज दिली आहे. म्हणजे काय, मार्केट उद्या साईडवेज झोन मध्ये होऊ शकतो ट्रेड, हे लक्षात घ्या. सतरा पाचशे पन्नास, सतरा चारशे पन्नास ही झोन आहे, ही नो ट्रेडिंग झोन डिक्लेअर करूया आपण आता. याच्यामध्ये रेंज मार्केट असं ट्रेड करायचं नाही. ठीक आहे. बाय कधी करायचं, ट्रेड कधी करायचं, सतरा पाचशे पन्नासच्या वरती जर साईडवेज ओपन जात असेल तर बाय करा. सतरा सहाशेचा पहिला टार्गेट घ्या आणि इथेच प्रॉफिट पहिला बुक करून टाका. याच्यावरून प्राइस एक्शन जात असेल तर सतरा सहाशे पन्नास, मग नंतर तुम्ही ट्रेड घेऊ शकता, हे लक्षात घ्या. एक्सपायरी डे आहे, सांभाळून ट्रेड करायचं असतं, लक्षात घ्या. त्याच्यानंतर सतरा पाच चारशे पन्नास ही जी रेड लाईन आहे ही जर क्रॉस करून मार्केट खाली आलं तर तुम्ही इथे शॉर्ट करू शकता. आणि ह्याच्या खाली जर आलं तर हा गॅप जो आहे मार्केट भरण्याची शक्यता आहे. कारण का काल रिजेक्शन झालंय, आज रिजेक्शन झालंय, दोनदा रिजेक्ट केलाय मार्केटनी. आता जर लो तुटला तर जवळपास तुम्हाला ही जी गॅप आहे, जे गॅप अप मार्केट झालंय सतरा तीनशे पन्नासच्या आसपास तुम्हाला टार्गेट खालच्या दिशेने आरामात बघायला मिळू शकतो, हे लक्षात घ्या. ठीक आहे. त्यानंतर गॅप डाऊन झालं मार्केट, कुठे गॅप डाऊन, सतरा चारशे पन्नास, ह्या रेड लाईनच्या आसपास कुठेतरी गॅप डाऊन झालं तर काय करायचं, पहिली पाच मिनिटाची कॅन्डल बघा, लो तुटला, रेड लाईन क्रॉस करत असेल डेफिनेटली शॉर्ट करा. पण शॉर्ट करताना जरा विचार करून शॉर्ट करा, कारण कसं होतं थोडंफार पाच मिनिटाची कॅन्डल क्लोज होऊन देत या रेड लाईनच्या खाली, तिचा लो तुटून जर मार्केट खाली गेलं तर डेफिनेटली सेल करा, हे लक्षात घ्या. हे कारण जो सपोर्ट झोन आहे हा खूप मोठा आहे, हे लक्षात घ्या. बाय करायचं असेल एक जवळपास तर अग्रेसिव्हली ह्याच्यावरती करा मगाशी म्हटलं तर, पण गॅप अप झालं सतरा सहाशेच्या आसपास काय करायचं आहे, टिकतंय का बघा सतरा पाचशे पन्नासच्या वरती, थोडंफार टिकून वर जात असेल तर बाय करा, पण पहिलीच कॅन्डल जर पॉझिटिव्ह झाली आणि त्याचा हाय तुटल्यावरती डेफिनेटली बाय करा, वरच्या टार्गेट जो आहे तुम्हाला मिळू शकतो, हे लक्षात घ्या. म्हणजे निफ्टी बँक निफ्टीचा अनालिसिस तुम्हाला समजलं आहे का, हे मला तुम्ही कमेंट सेक्शन कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला टाका, बाबा सर मला समजलं किंवा तुम्ही आपला फ्री कोर्स जो आहे तो सुद्धा जॉईन करू शकता. खाली दिलेल्या डिस्क्रिप्शनच्या लिंकमध्ये तुम्ही चॅनलचा लिंक दिलेला आहे, टेलिग्राम चॅनल प्लस टेलिग्राम जो फ्री कोर्स आहे ती सुद्धा लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली जाईल. त्यानंतर लाईफ टाईम ऑफर आपली चालू आहे, आपल्या दिवाळी कोर्सची फ्री ऍडमिशन चालू आहे, फॉर्टी पर्सेंट ऑफ आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, नऊ हजार फी आहे. वीस ऑक्टोबर पासून हा कोर्स आपला ऍक्च्युली फ्री ऍडमिशन चालू होणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर जवळपास हा जो कोर्स आहे हा कोर्स चार चार महिन्याचा कालावधी या कोर्सचा, चार महिन्यामध्ये पूर्ण मार्केट या कोर्समध्ये आपण कव्हर केलं. लक्षात घ्या, तुम्हाला मार्केट शिकायची इच्छा असेल तर definitely one of the best आपण म्हणू शकतो एक ऑफर आहे तुमच्यासाठी घेऊन आलेलं, एक आठ हजार नऊशे नव्याण्णव प्लस ह्याच्याबरोबर फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला एक मेंटॉरशिप म्हणजे फुल फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला एक सपोर्ट दिला जातो. कारण ही जी गोष्ट आणि मी स्वतः इथे कुठे कोणती अशी गोष्ट नाही की बाबा हा की तुम्हाला कुठल्या तरी मी शिकवणार वेगळा, बोलणार वेगळा किंवा सपोर्ट देणार ते वेगळे असतं, असं काही नाही. एकच आहे, तुम्हाला शिकवणार पण तीच व्यक्ती आणि तुम्हाला जो सपोर्ट जो आहे ती सुद्धा प्रोव्हाइड करणार तीच व्यक्ती. माझ्यामते तुम्हाला या सगळ्या गोष्टी समजलं आहे, आवडलं आहे नक्की लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.